नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या अश्विनीस किचनमध्ये. आज आपण इथे हिरव्या मुगाचे सूप आणि झणझणीत आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. सुपाची रेसिपी यासाठी दाखवली आहे की घरातली लहान मुलं मूग खाण्यासाठी किंवा कडधान्य खाण्यासाठी नको बोलतात, त्यावेळेस तुम्ही त्यांना हे सूप द्या, कारण सुपामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, व्हिटॅमिन सी आणि फायबर जास्त प्रमाणात असते. आणि आता दीपावली खाऊन आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो, कारण प्रत्येक वेळेस गोड गोड हे खाणं म्हणजे आपल्या तोंडाची चव गेल्यासारखे होते. अशा वेळेस काहीतरी झणझणीत खायची इच्छा होती, त्यावेळेस तुम्ही कर आलेल्या अशा मुगाची आमटी नक्की भाकरीवर खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला मग सुरू करूया. त्याच्यासाठी मी येथे कर आलेली एक मोठी वाटी मूग घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कर येण्यासाठी एक दिवस पूर्ण त्याला पाण्यात ठेवा, दुसऱ्या दिवशी कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा किंवा एका जाळणीत ठेवले तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी त्याला करं येतात, त्यावेळेस तुम्ही स्कूलला जाण्याआधी लहान मुलाला याचे सूप बनवून देऊ शकता. आता याला एका कुकरमध्ये काढले आहे, त्यात 2 ते 2.5 चमचे एवढे मीठ घातलेले आहे आणि इथे 1 ते 1.5 चमचा एवढे हळद घातली आहे. लक्षात राहू द्या, आपल्याला याचे सूप काढायचे आहे आणि भाजीही बनवायची आहे, त्यामुळं पाण्याचे प्रमाण थोडे जास्त राहू द्या. इथे मी 2 ग्लास ते 2.5 ग्लास एवढे पाणी टाकून घेतले. आता याला व्यवस्थित एकदा हलवून घेतले. आता कुकरचे झाकण आपल्याला इथे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. बरोबरच आता मी इथे गॅस चालू केलेला आहे. गॅसवर कुकर ठेवून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. आता याच्या शिट्ट्या व्यवस्थित झालेल्या आहेत, वाफ गेलेली आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते की आपले मूग इथे किती छान असे व्यवस्थित शिजून तयार झालेले आहेत. त्यामुळे ह्याचे सूप पण खूप छान असे तयार झालेले आहे. आता आपल्याला या सूपाला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी लागतो लसूण. लक्षात राहू द्या, लसूण कधीही चाकूखाली आडवा दाबून नंतर त्याला चॉप करा, म्हणजे त्याचा क्रश आणि फ्लेवर दोन्हीही आपल्या फोडणीत येईल. 1 चमचा तूप किंवा तेल टाका, शक्यतो तुपाचा वापर करा. त्याच्यामध्ये हा कट केलेला लसूण चांगला हलका गोल्डन होईपर्यंत परतून घ्या. नंतर याच्यामध्ये 1 चमचा हळदीचा वापर करा. आता याच्यात 1 चमचा हळद टाकली की पटकन व्यवस्थित हलवून घ्या आणि त्याच्यामध्ये आपले सूप ओतून घ्या. इथे तुम्ही तुमच्याप्रमाणे आवडीप्रमाणे म्हणजेच मूग किती टाकायचे आहेत ते तुम्ही ठरवा त्याच्यानुसार, आणि पाण्याचा वापर थोडा जास्त करा, म्हणजेच त्याचे जे सूप निघले होते त्याचाच वापर करा. आता याला चांगली उकळी येऊ द्या. जर तुम्हाला इथे मिठाचे प्रमाण कमी वाटत असेल तर तुम्ही इथे थोडे त्याच्यामध्ये मीठ टाकले तरीही चालेल. आता या सुपाला आपल्याला व्यवस्थित खळखळून असे उकळून घ्यायचे आहे. हे सूप तुम्ही म्हणसाल तर खूप छान लागते. जर तुम्ही एकदा तुमच्या मुलांना जर दिले ना तर तुमची मुलं दररोज तुम्हाला हे मागतील. सकाळी कोणताही नाश्ता किंवा नाश्त्याला काही देण्याऐवजी जर तुम्ही हे सूप बनवून दिले तर तुमच्या मुलांसाठी अत्यंत हे उपयुक्त असेल. मोठेच काही छोटे काही सगळ्यांसाठीही सेमच आहे, त्यामुळे हे सूप तुम्ही नक्की हे करा. आता याला छानपैकी उकळी आलेले आहे. याच्यामध्ये आपण थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आता इथे आपले सूप व्यवस्थित तयार झालेले आहे. चला मी आता माझ्या मुलांना पण सर्व करते. त्याच्यासाठी मी 2 वाट्या घेतल्या आहेत, दोन्ही वाट्यामध्ये सूप काढून घेतलेले आहे. हे सूप माझ्या घरच्यांना, माझ्या मुलांना तर खूप आवडते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या घरीसुद्धा मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्ही याची टेक्स्चर जर बघितले तर खूप छान लागते आणि मधी मधी ही लसूण आणि हे मूग हे दोन्ही खूप छान फ्लेवर देतात. आता आमटी बनवूया. आमटीसाठी इथे 2 चमचे कढईमध्ये तेल गरम केले, त्याच्यात थोडीशी मोहरी घालून घेतली. मोहरी चांगली तडतडली की बारीक कट केलेला कांदा घालून घेतला. छोटा कांदा होता. व्यवस्थित याला आता आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, मीडियम गॅसवरती भाजा. जर जास्त फुल गॅसवर भाजाल तर कांदा करपट होईल आणि त्याचा वास पटकन आपल्या भाजीत येईल. कांदा छान भाजल्यानंतर इथे मी थोडेसे खोबरे, लसूण, कोथिंबीर, अद्रक याचा एक छान कुट्टा बनवून घेतला होता. तो कुट्टा याच्यामध्ये टाकून घेतला. आता याला व्यवस्थित चांगलं फ्राय करून दिलं. आता इथं छान असा ह्याचा मसाला फ्राय झाला आहे. आता याच्यामध्ये अर्धा एक टोमॅटो घेतला आणि ह्याला पण याच्यामध्ये टाकून घेतले. आता टोमॅटो शिजण्यासाठी त्याला व्यवस्थित एकदा हलवून घेतले. टोमॅटोला लगेच पाणी सुटायला चालू होते. त्या स्टेजला मी इथे 1 चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे धने पावडर टाकून घेतली. बरोबर सोलापुरी काळा मसाला 2 चमचे टाकून घेतला. व्यवस्थित याला एकदा हलवून मिक्स केले. इथे मसाले आपले करपायला नकोत म्हणून जरा थोडेसे फास्ट प्रमाणात त्याला हलवून घेतले. नंतर इथे थोडेसे चवीपुरते मीठ टाकून घेतले, ज्याने की टोमॅटोला आणखी पाणी सुटेल आणि मसाला करपणार नाही. बरोबरच मी इथे थोडेसे आपले सूप होते त्याचा 1 चमचा पाण्याचा टाकला. हा मसाला 2 मिनटं झाकण ठेवून शिजू दिला. शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याला तेल खूप छान असे सुटलेले होते. या स्टेजला मी गॅस फुल केला. फुल केल्यानंतरच याच्यामध्ये आपण जे कुकरमध्ये मूग उकडून घेतले होते म्हणजेच ते भाजीला ते सगळे याच्यात टाकून घेतले. जर तुमचा गॅस या स्टेजला फुल असेल तर फोडणी अशी चर्र करणं बसते की त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आवश्यकतेनुसार थोडे पाणी घातले, आणखी थोडेसे पाणी घातल्यामुळे चवीपुरते आणखी मीठ टाकले आणि ह्याला छान अशी उकळी येऊन दिली. आता उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कुट्टा घालून घेतला आहे. आता एवढ्या कुट्ट्यावरती ही आपली भाजी व्यवस्थित अशी शिजून तयार होती. छान उकळी आली, तुम्ही पाहू शकता टेक्स्चर तर किती मस्त आले. गोड गोड खाऊन आता दीपावलीचे खूप कंटाळा आला असेल. तुम्हाला जर काही तिखट खायची इच्छा जर होत असेल तर तुम्ही झणझणीत अशी मुगाची आमटी करा आणि बरोबरच एखादी ज्वारीची भाकरी कुस्करून नक्की खावा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा. आणि जे आपण सूप बनवले होते ते सुपाची रेसिपी कशी वाटली, बनवल्यानंतर तुमच्या घरच्यांना, तुमच्या मुलांना, तुमच्या फॅमिलीला आवडली का नाही हेही मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. चला बाय, thank you, धन्यवाद.